नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल जगताप. तर आज मी थोडक्यात तुम्हाला पाणी व्यवस्थापनाची माहिती सांगतो. म्हणजे शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ऊसाला पाणी जास्त पाहिजे, पण माझं असं म्हणणं आहे पाणी हे लिमिटमध्ये पाहिजे, लई पाण्याची गरज नाही. शेतकरी म्हणतात ऊस पिकाला पाणी जास्त असेल तरच ऊस पीक, पण ऊसाला पाणी कधी द्यायचं मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता समजा हे ऊसाच्या खाली आपण पाहायचं, ज्यावेळेस ही माती अशी काढली, ज्यावेळेस माती अशी असा गोळा बनन त्यावेळेस ऊस वापशाव आला नाही असं समजायचं. आणि आता तुम्ही बाहेरची बाजू बघू शकता, ही अशी ज्यावेळेस माती अशी विखुरली जाईल ना त्यावेळेस पाणी द्यायचं असतं. पण आता आपण ऊसाच्या खाली पाहू शकता, अजून ऊस वापशाव नाहीये, त्याच्यामुळं ओलावा जास्त आहे, त्यामुळे लगेच तरी पाणी द्यायचं नाही. आणि पाणी जास्त असल्याने काय होतंय, खालची मुळाची वाढ बऱ्यापैकी खुटती. जास्त पाणी झालं की कुजत्यात मुळं. तुम्ही ज्या वेळेस पाणी ताणाव दिलं, ज्यावेळेस ताणाव पाणी द्याल त्यावेळेस मुळाची ग्रीप ही चांगल्या पद्धतीने होत असते, त्यामुळे ऊसाचं पोसायचं प्रमाण, वाढायचं प्रमाण चांगलं राहतं. माझ्या माहिती तुम्हाला काय वाटतं? म्हणजे म्हणजे ज्यावेळेस
एकदम बरोबर आहे, एकदम बरोबर. जमिनीला वापसा पद्धतच पाहिजे तरच पाणी द्यायचं पिकाला, नाही तर पाणी देऊन उपयोग नाही अजिबात.
तर मित्रांनो खरोखर जेवढा तुम्ही म्हणजे ताणाव पाणी द्याल तेवढं ऊस 100% ग्रीप घेणार, जास्त पाणी लागते असं काही नाही. तर मित्रांनो जर ही माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
आता याला साहेब 15 दिवस.